नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव, जिल्हा बीड. आवक आली नऊ क्विंटल. किमान दर आहे तीन हजार आठशे पन्नास, कमाल दर आहे चार हजार तीनशे अकरा, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे साठ रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे रिसोड, जिल्हा वाशिम. आवक आली एकशे पन्नास क्विंटल. किमान दर आहे तीन हजार आठशे पन्नास, कमाल दर आहे चार हजार तीनशे तीस, सर्वसाधारण दर आहे चार हजार नव्वद रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती. आवक आली सहाशे सदुसष्ट क्विंटल. किमान दर आहे चार हजार, कमाल दर आहे चार हजार दोनशे सदुसष्ट, सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे तेहतीस रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली. आवक आली पाचशे क्विंटल. किमान दर आहे चार हजार शंभर, कमाल दर आहे चार हजार चारशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पन्नास रुपये.